ती कोण महिला आहे ज्यांनी संजय राऊतची कॉलर धरली होती? ती कोण महिला? खासदारच्या रूपात दिल्लीच्या वर्तुळात वावरणारा एक दलाल यापेक्षा त्याची कुठेही प्रतिमा नाही. राम राम. सर्वप्रथम मी एक विनंती अशी करतो की कृपया आपला TRP वाढवण्यासाठी माझ्या तोंडचे वाक्य मागे पुढे करू नका. मी जे काही बोललो ते बोललेलो आहे, पण उगाच ट्रोल करणाऱ्याला एक संधी मिळते. आता खरं म्हणजे मला जे ट्रोल करतात त्यांची स्वतःचीच लंगोटी फाटली, ती माझी पगडी उछालण्याच्या नादी लागलेली आहे. आज मी सुरुवातीलाच संजय राऊतला काही प्रश्न विचारणार आहे. त्यांना फार हौस आहे, ते प्रश्न तेच विचारतात आणि उत्तरे तेच देतात. माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण काल राजसाहेबांनी तुम्ही जो विषय काढला 50 खोके आणि मग त्याच्यात 40 न गुणून किती आकडा जाहीर केला, संजय राऊतने मला एक आकडा सांगावा की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 7 पैकी 6 नगरसेवक फोडले, ते किती पैशावर फोडले, ते पैसे कोणत्या गुजराती कॉन्ट्रॅक्टरकडून घेतले, हे संजय राऊतनं मला थोडं जाहीर केलं तर बरं होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की 2019ला महायुतीमध्ये निवडणुका लढवून उद्धव ठाकरेला बाहेर काढून काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या दारात बांधण्यासाठी संजय राऊतनं किती दलाली घेतली, किती दलाली घेतली हा शब्द वापरतोय मी, ते संजय राऊतने एकदा स्पष्ट करावं. आणि ती कोण महिला आहे ज्यांनी संजय राऊतची कॉलर धरली होती, ती कोण महिला? आणि संजय राऊत मला वाटतं गेली 25 वर्ष राज्यसभेवर आहेत, त्यांनी 5 कामं मला अशी दाखवावी जी त्यांनी मराठी माणसासाठी म्हणून केलेली आहेत. 5 माणसं, 5 कामं, किंवा असा एखादा अराजकीय ठराव त्यांनी राज्यसभेत मांडला आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. संजय राऊत हा खासदारच्या रूपात दिल्लीच्या वर्तुळात वावरणारा एक दलाल यापेक्षा त्याची कुठेही प्रतिमा नाही. ज्या शिंदे साहेबावर तो आरोप करतो आहे, मी एक छोटंसं उदाहरण आपल्याला सांगतो, याहून तुम्ही शिंदे साहेबांचा स्वभाव कसा आहे तुमच्या लक्षात येईल.
उद्धवजी मुख्यमंत्री व्हावे म्हणून मी ज्या जिल्ह्यातून आलो त्या बीड जिल्ह्यातील चिंतामण रुईकर नावाचा एक तरुण बीडहून तिरुपती बालाजीला पायी चालला होता. बीडहून तिरुपती बालाजी साधारण 1200 किलोमीटर आहे आणि कर्नाटकामध्ये गेल्यावर रायचूर ठिकाणी त्याचं दुःखद निधन झालं. कुणासाठी चालला होता? उद्धवजी मुख्यमंत्री व्हावे म्हणून हा पायी चालला. त्या चिंतामण रुईकरची भेट उद्धव ठाकरेनं कधीही घेतली नाही, पण त्या चिंतामण रुईकरच्या अनाथ मुलांना आणि त्याच्या विधवा पत्नीला 4 खोल्याचं घर बांधून दिलं ते केवळ एकनाथ शिंदे आहे. हा फरक आहे. यांना घ्या.